भीम, जय शिवराय.
डोडू कहाँ जाएगा? डोडू कहाँ जाएगा? चलो.
हे काय करा पुराणा.
ठीक है, देखो तुझे माटी दोनों है. ये नहीं चाहिए मुझे, ये चाहिए. चलो इधर जाएगा, मेरे कहाँ जाएंगे?
आरिफ दादा, ज्योतिमाय जय भीम. आरिफ दादा, कडक मनाचा जय भीम. आज एक नंबर.
मेरे कहाँ जाएंगे?
जेवण झालं का आरिफ दादा? लाईक डन ताई, thank you.
तुम का लेकर
Naveen ID तयार केली का?
तुझी पण आई. चलो बेटे कहाँ जाए? चलो बेटे काटूंगा मैं. चलो ओ भाई क्या चिगारा.
हो, झालं जेवण. तुमचं जेवण झालं का ताई? हो, माझं पण आत्ताच झालं. चला बोलली लाईव्ह घेऊ म्हणून लाईव्हला आले.
चलो जाओ. अपने का तुम कहाँ जाएगा? मेरे चूस जाए. लारू नको देऊंगा दूसरे.
ताई, मी आलो गावी परत. गावी आलाय का? हां हां, मी पण गावीच आहे आरिफ दादा.
मला ज्यूस बनव. मला
मी पण गावीच आहे. मस्त छान वातावरण आहे. पण काय की आजारी पडाले सारखी, ताप, खोकला, सर्दी.
मी पण माझी दोन्ही तुझी दोन.
स्वरांत्राला पण तेच आहे. बाकीचे सर्वजण कुठे आहे?
माझी
आहेत ना. स्वरांत्र आहे. स्वरांत्राला पण ताप, सर्दी, त्यांची पण तब्येत बरी नाही एवढी. पण छान आहे वातावरण इकडं थोडं. आता उद्या बसते, उद्या जाते उद्या.
चलो चलो गोंगा काय सांगू? चलो गोंगा.
स्वराचा आवाज येत असेल ना खेळण्याचा?
मम्मीच्या वरती खाली ते आ रही है.
हम्म.
चलो बनाना चलो.
कशी आहे ताई? मी मजेत भाऊ. माझी आयडी आहे का?
तो काय खाएंगे?
<clears throat> ID आहे का ही?
आप इसके अंदर डालेंगे.
छान आहे.
चलो
अरे दादा, ह्याच्यावरनं मला एक कमेंट करा, मी रिप्लाय देईल, बघेल.
पाणी आणून दे ना.
काळजी घ्या हो माय. हो ना, आल्यापासून तेच तब्येत थोडी बरी नाही. ए, आवाज बंद कर. कोण कोण आहेत लाईव्हला?
हा.
<laughs> तुमच्या पाया पडाव का? <laughs> हा. तुम्हीच एक देव हा मोठे. देव महादेव कुठं आहे? टकला महादेव. <laughs>
कोण कोण आहे लाईव्हला?
का म्हणून?
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा, कारण आज 5 वाजता बुद्धविहारमध्ये जाणार आहे मी.
अण्णा देईल का? हा.
क्रांती टेकडी म्हणून आमच्या इकडं मोठं बुद्धविहार आहे गावात.
गावाकडे आहे?
थोडं लांब आहे, 5 किंवा 3 वाजतील मला जायला.
गोवा गेलाय. हा. हा. मग मी घरी आहो.
सत्यजित भाऊ जय भीम ताई.
काम झालं ते ब्लँकेट देता का?
सत्यजित दादा कडक मनाचं जय भीम. झालं का जेवण भाऊ?
काका धाब्याला.
अरे भाई जय भीम.
लक्ष्मी प्लाझा समोरची राधाकृष्ण पार्क.
आई मम्मी कुठे गेले?
हा. 1200.
2 number like, thank you Satyajit दादा. जेवण झालं का तुमचं?
1-1.5 घंटा का?
अरे दादा जुनीच आयडी आहे, तिला नाव डिझाईन केलं आहे मी ताई.
बरं बरं, मग फोन करा मग मला.
हो का? तेच बोलले, डिझाईन वेगळी वाटाली ना साईडने.
हो हो दादा.
या जेवायला.
हो.
सत्यजित दादा आज आमच्याकडे साधी शेवग्याची भाजी, शेंगाची भाजी होती.
हा? गेला होता एकाला.
अरे दादा, सत्यजित दादा जय भीम.
कोणाला गेला? आता लय जणांना दिला तुमचेच नंबर.
सत्यजित भाऊकडे कोंबड्यात म्हणून रोज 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 तेच आहे का?
मग हो, गीतावाला. हा, ते याला गेलता. ते हे नाही का, ते आपला ते दुकानवाला जाहीरवाला. हो, चालेल. ठेव, हा.
अरे दादा सीसीवरचे सगळेजण या खाली.
काय यायचं बघू.
सत्यजित दादा रोज नाही कधीतरी असतं ताई, जसं आहे. हो का? नाही बोलले रोज दादाकडे काय लगेच कोंबडाच तयार. आमच्याकडे साधं होतं. ए शांत बस. मला तर गावी आल्यापासून खाऊ पण वाटत नाही, कारण तिकडे होती मच्छी ती तरी बरी होती, पण इथे काहीच नाही. तोंड पूर्ण सपक झाले, सर्दी खोकलाय आल्यापासून तेच चालू आहे. आज जाणार होती पण आज भाऊजीची तब्येत बरी नाही म्हणून आज नाही निघले मुंबईला, आता उद्या निघल. अरे दादा दुपारी 2 वाजता लाईव्ह आहे ताई. हो का? चालेल माझी. अरे दादा मी पण आता तयारी केली, चला बोले लाईव्ह घेऊ, कारण आज मी सगळ्यांना बोलली होती आज गावी जाणार आहे कल्याणला, पण आज काय मला झालं नाही, भाऊजीची तब्येत बरी नाही त्यामुळं. आता उद्या बसेल 1:30 वाजता आणि परवा पोहोचेल मी कल्याणमध्ये.
ओके.
लो साहेब आपकी गोटियां.
ए शांत बस ना. इथे. कोण कोण आहे लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा आणि कमेंट पण करा.
तुला बोलायचं दूध नको थोड़ा दूध मुझे पेलो. अच्छा तो ये लो. अब नहीं है
कोण आहे का नाही?
कितने बिट्टे अच्छा है ना दिला ना तू थांब ना, आता नको, तुझा हात घाल झाला. ये लो.
कोण कोण आहेत लाईव्ह वरती? सगळ्यांनी बघतच बसू नका, कमेंट पण करा. आहे मी थोड्या वेळ लाईव्हला.
Thank you. Welcome. तुम्हाला दोस्त बनवली मी दुसरं बनूंगा ना, मी दुसरं बनवूंगा.
सुरू इकडे.
नहीं करे
स्वराज इकडे आल्यापासून फक्त खेळण्यात चाललंय आणि ते पण मातीत. तिकडे जास्त एवढं खेळायला भेटत नाही, पण इथं तेच चाललंय तिचं.
नको जाऊ, नको, तू माझी माझी कर.
कोण कोण आहे लाईव्हला?
तू मम्मी हो, तू मेथी भाजी बना.
कमळे.
त्या स्वराला एकदा ओरडा.
स्वरा ये.
आणि एक मिनिट फोन द्या तुमचा.
धर हिंग, हिंग. जा मध्ये खेळ हिंग.
फोन द्या एक मिनिट.
अरे बापा. उठ, हात धु. झाले.
माझे पप्पा पण माझ्या हातात घेतलं. तुम्ही घेतला नव्हता.
कोण कोण आहे लाईव्हला? भाऊजीच्या फोनवर मी कमेंट केले जय भीम म्हणून.
कांदा ते खाताचा वळण
जा तू तोंड देऊन ये.
1 2 3.
जा तोंड देऊन ये बाळा.
नाही मी. बाप्पा तुला बोलते.
कोण कोण आहे लाईव्ह वरती?
काय?
पाणी काम करले.
हो इकडे.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हम्म. राजश्री ताई जय भीम ताई.
बापा,
राजेश्री ताई कडक मनाचा जय भीम बोला. चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
हे बघ फिंगर.
जेवण झालं का ताई?
आर्या, माझ्या बापाचा भिंगल बेल्ट.
हो.
बेल्ट भिंग.
विजय दादा जय भीम, जय शिवराय. विजय भाऊ कडक मनाचं जय भीम, जय शिवराय. कसे आहात भाऊ तुम्ही? आम्ही गावी आलोय तसं गायबच आहे लाईव्ह पासून.
पप्पाला फोन देऊ नका मला.
विजय दादा झालं का जेवण?
दे.
हम्म.
हम्म.
दे ना.
नाही.
दे.
राजश्री ताई, तुम्ही कुठून आहात?
1 2 3 5. आई, बाबा, मम्मी.
सुनील दादा हाय बोला. विजय भाऊ ठीक आहे ताई, आज उपवास आहे, प्रदोष खिचडी खातोय, या फराळ करायला. हो का दादा? नाही, आज माझा उपवास नाही, मला गोळ्या घ्यायच्यात, माझी तब्येत बरी नाही. सुरेश भाऊ, दीदी जय भीम, नमो बुद्धाय. आप रोज लाइव नहीं चलाती क्या? सुरेश भाई, हाँ, गांव में आई हूँ तो लाइव नहीं, डेली नहीं लाइव लेती, लेकिन अभी टाइम मिला तो आई लाइव. कैसे हो भाई आप? खाना हो गया आपका? विजय दादा, मी गावी आले ना, त्यामुळे मग टाइम नाही भेटत दुपारचं एवढं.
इथं टाकायचं खातून.
हो तर.
हे अंतरा तिथं ठेवून सावली.
इकडं आल्यापासून सर्दी खोकला तेच चालू आहे सतत. सुनील दादा, जेवण वगैरे झालं का वहिनी तुमचं? सुनील दादा, हो, माझं जेवण झालं, तुमचं झालं का?
मी तुझ्या अकल देते.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
म्हणजे एका साईडला घालू तान. मग मी इथं करतो. मग मी इथं
विजय दादा, पाणी बदललं ना? हो, तेच. स्वरांत्राला पण सर्दी खोकला आहे, मला पण तेच चालू आहे.
हॅलो. हा, हॅलो. हा, बोला ना.
आज जाणार होतो पण मुंबईला आज भाऊजीची पण तब्येत खराब आहे.
हो, यायला अर्ध्या एक तासामध्ये येतो म्हणला.
थांब जरा.
विजय भाऊ, जेवण केलं का तुम्ही? हो, माझं आताच जेवण झालं आणि लाईव्हलाच आले.
हॅलो. हा, दोन दोन पाहिजे हो एका जागी तिथंच.
हे भाऊजीचा कॉल आलता ना, म्हणून थोडा आवाज बंद केलता मी.
हा. हो, मी सांगितलंय अर्धा एक घंटा. हा हा, चालेल. हो हो. हम्म.
तुमचं झालं का विजय दादा जेवण?
पप्पा, पप्पा माती खेळायला लागले तर.
आवाज बंद कर. विजय दादा, 5 वाजता मी ब्लॉग टाकेल, म्हणजे टाकेल, आज टाकेल की नाही काय माहित नाही, पण बुधविहारमध्ये जाणार आहे, तर छोटासा ब्लॉग नक्की टाकेल.
चांगला बोलतो. असं भिंगल चालत बेलतात पप्पा, आपलं असं भिंगलचे बेलतात का?
हम्म. हम्म हम्म.